जिजाऊ शैक्षणिक व एक साथ एकनाथ सामाजिक संस्थेच्या वतीने वाटंबरे येथे शालेय साहित्य वाटप. सामाजिकतेचा ध्यास घेतलेले एक साथ एकनाथ सेवाभावी संस्था चे अध्यक्ष शिवसेनेचे मधुकर मोरे व जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने अंबड तालुका वाटंबरे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मंगळवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी दर्याबा वस्ती, पवारवाडी, आबानगर या शाळेत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. हे शालेय साहित्य विद्यार्थ्यांना मिळवून देण्यासाठी वाटंबरे गावचे सामाजिक कार्याची आवड असणारे माजी तंटामुक्त अध्यक्ष भारत पवार यांचा सिंहाचा वाटा आहे. शालेय साहित्य वाटप करण्यात आलेल्या सर्व शिक्षकांकडून व विद्यार्थ्यांकडून भारत पवार यांच्या कार्याचे कौतुक करण्यात येत आहे. शालेय साहित्य वाटप करतेवेळी वाटंबरे गावचे सोसायटी चेअरमन नंदू पवार, सचिन पवार, पवन पवार तसेच सर्व शिक्षक व विद्यार्थी यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.